जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी सांबरवाडी व कांचनपूर येथील नागरी सुविधा DPDC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 40 लाख रुपयांच्या दोन विकास कामांचा व कांचनपूर चार विकास कामांचा 52 लाख 66 हजार रुपयांचा शुभारंभ सुशांतदादा खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच कांचनपूर अन्य एक कामासाठी 27 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ते कामही तातडीनं सुरू होणार आहेत. सांबरवाडी आणि कांचनपूर गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामं करून देण्याचं वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचं वातावरण आहे. यावेळी विक्रांत पाटील, राजेश पाटील, सहदेव पाटील, अतुल पाटील, अप्पा पाटील, आशिष जाधव, मयूर नाईकवाडे, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.